नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ आज आपण पाहणार आहोत की ज्या घरची लोक उशिरा आंघोळ करतात त्यांच्यासोबत नक्की काय घडतील एकदा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरामध्ये शेष नागावर बसून विश्राम करत होते तेव्हा गरुड तिथे येतो आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना विचारतो हे प्रभू मी या पृथ्वी लोकाचं भ्रमण करून आलो आहे मी पाहिले आहे की पृथ्वी लोकावर अनेक मनुष्य नित्यनेमाने स्नान करतात परंतु तरी सुद्धा ते दुःखी असतात त्यांच्या या दुःखाचे कारण काय आहे हे प्रभू तुम्ही मला सांगा स्नान करण्याची सर्वोत्तम विधी कोणती आहे स्नान कधी आणि कशा प्रकारे करावे स्नान करते वेळी कोणत्या मंत्राचा जप करावा मला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याची उत्कंठा लागली आहे गरुड माता लक्ष्मीला सुद्धा विचारतो हे माता मी हे सुद्धा पाहिले आहे की अनेक स्त्रिया नित्यनेमाने स्नान करून तुमची पूजा आराधना करतात परंतु तरी सुद्धा त्यांच्या घरामध्ये तुमचा वास होत नाही याच कारण काय आहे गरुडाने असे प्रश्न विचारल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे पक्षीराज गरुड तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारले आहेत स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे स्नान केल्याने शरीराची शुद्धी होते स्नान केल्याने शरीर पवित्र होतं आणि स्नान केल्यानंतरच मनुष्य पूजा अर्चना व आणखी कर्म करण्यालायक बनतो आणि म्हणूनच मनुष्याने नित्यनेमाने स्नान करावे हे पक्षीराज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगू इच्छित आहे तुम्ही या कथेला अगदी ध्यानपूर्वक श्रवण करा या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं प्राप्त होते त्यानंतर भगवान श्री विष्णू हे पक्षीराज गरुड यांना कथा सांगू लागतात ज्या कथेचं सर्व मनुष्यानी श्रवण करायला हवं भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे पक्षीराज प्राचीन काळातील गोष्ट आहे एका देशामध्ये एक अत्यंत देशा सुंदर नगर होत जिथे खूपच श्रीमंत शेठ राहत होता ज्या शेठला तीन मुली होत्या शेठने कधीच त्याच्या मुलींना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही शेठने त्याच्या तिन्ही मुलींना खूप प्रेमाने वाढवले होते शेटच्या तिन्ही मुली खूप सुंदर आणि चंचल स्वभावाच्या होत्या एका वडिलांचे जे काही कर्तव्य असते ते सर्व कर्तव्य तो शेट पूर्णपणे निभावत होता त्याच्या तिन्ही मुलींना त्या शेटने सर्व काही दिलं परंतु त्या शेटने फक्त एक चूक केली त्या शेटने त्याच्या मुलींना शास्त्राचे ज्ञान दिले नाही आयुष्यामध्ये सर्व काही मिळून सुद्धा त्याच्या तिन्ही मुलींचे जीवन अपूर्ण होत ज्ञानाविना कुठलाही मनुष्य पूर्ण होत नसतो पैसे संपत्ती सौंदर्य असूनही त्याच्या मुलींजवळ ते नव्हते जे प्रत्येक मुलीजवळ असायला हवं त्यानंतर जेव्हा शेठच्या तिन्ही मुली तरुण झाल्या तेव्हा शेठने त्याच्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुळामध्ये केली तिन्ही मुलींचे नवरे खूप मोठे मोठे व्यापारी होते अशा प्रकारे तिन्ही मुली त्यांच्या सासरी राहण्यासाठी गेल्या जसं तिन्ही मुली राहण्यासाठी त्यांच्या सासरी गेल्या तेव्हा सासरच्या घर घरामध्ये त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं लग्नानंतरचे जे काही कार्य असतात ज्या काही विधी असतात त्या सर्व संपूर्ण करण्यात आल्या तिघींच्याही सासरच्यांनी तिघींना खूप चांगला मानसन्मान दिला आणि तिघींसोबत सासरची माणसं खूपच प्रेमाने वागत असत तिघी मुली त्यांच्या सासरी खूपच आनंदाने राहत होत्या तिघी सकाळी उशिरा उठत उशिरा आंघोळ करत त्याचबरोबर कधी कधी अंघोळ न करता भोजन सुद्धा करत असे त्यांच्या सासूबाईने त्यांना कित्येक वेळा ओरडले परंतु त्यांनी सासूबाईंचे काहीच ऐकलं नाही आणि त्या ते त्यांच्याच मनमानीने राहू लागल्या परंतु जसा जसा वेळ पुढे सरकू लागला त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरामध्ये अडचणी वाढू लागल्या तिघींच्याही नवऱ्यांना व्यापारामध्ये आर्थिक नुकसान होऊ लागलं होतं व हळूहळू त्यांचा सर्व व्यापार डुबू लागला दुसऱ्यांकडून कर्ज घेऊन ते त्यांचा व्यापार चालवू लागले परंतु तरी सुद्धा त्यांना त्यांच्या व्यापारामध्ये प्रगती होताना दिसत नव्हती ज्यामुळे घरामध्ये भांडणाचे वातावरण निर्माण होऊ लागले घरातील वातावरण नेहमी तणावपूर्ण असायचे जेव्हापासून त्या तिघी सासरी गेल्या होत्या तेव्हापासूनच सासरच्या घरावर अडचणी संकट यायला सुरुवात झाली होती त्या तिन्ही बहिणीच्या घरामध्ये पैशांची इतकी तंगी निर्माण झाली होती की त्यांना त्यांचे घरदार त्यांची संपत्ती सर्व काही विकावे लागले व त्यानंतर त्या तिघी मुली झोपडीमध्ये जाऊन राहू लागल्या परंतु त्या तिन्ही बहिणींना झोपडीमध्ये राहणं बिलकुल आवडत नव्हतं आणि म्हणूनच त्या तिघी मुली त्यांचं सासर सोडून माहेरी राहण्यासाठी आल्या आणि त्यांच्या वडिलांसोबत त्या राहू लागल्या घरी आल्यानंतर सुद्धा त्या तिघींची सवय बदलली नाही घरी येऊन सुद्धा त्या तिघी बहिणी खूपच मौज मस्तीने राहू लागल्या तिथे सुद्धा त्या तिघी उशिरा उठत उशिरा अंघोळ करत आंघोळ न करता अन्न ग्रहण करत ज्या कारणाने त्या मुलींच्या वडिलांना सुद्धा सुद्धा व्यापारामध्ये नुकसान सहन व त्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत गेली त्यानंतर त्यांच्या द्वारावर भगवान श्रीहरी विष्णू एका साधूचं रूप धारून करून आले शेठने त्या साधूचं खूपच प्रेमपूर्वक स्वागत केलं त्यांचे पाय धुतले व त्यानंतर शेठने त्या साधूला प्रणाम केला त्यानंतर शेठने त्या महान साधूला त्यांचे दुःख सांगितलं आणि त्या दुःखावर मार्ग सांगण्याची विनंती केली शेठने त्याच्या तिन्ही मुलींना बोलावलं व साधूला त्या तिन्ही मुलींबद्दल सर्व हकीकत सांगितली जसं त्या साधूने त्या शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिलं तेव्हा त्यांना त्या ते मुलींची सर्व हकीकत समजली त्या तिघी बहिणींच्या आजूबाजूला नकारात्मक शक्तींचा घेरा होता जो त्यांच्या सोबतच चालत होता त्या मुली जिथे कुठे जायच्या त्यांच्यासोबत ती नकारात्मक ऊर्जा असायची त्या साधूने शेठला सांगितलं तुमच्या मुलींच्या वाईट सवयींमुळे त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जेचा घेराव बनलेला आहे आणि याचमुळे या मुली जिथे कुठे जातात तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहेत तुझ्या तिन्ही मुली अत्यंत आयशी आहे या उशिरा उठतात उशिरा आंघोळ करतात आंघोळ न करता भोजन करता ग्रहण करतात आणि हेच कारण आहे की यांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संकट येत आहेत त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू जे साधूच रूप धारण करून आले होते त्यांनी त्या शेठला आणि त्यांच्या तिन्ही मुलींना खूपच अनमोल असे ज्ञान दिले ते म्हणाले मी जे काही सांगत आहे त्याचा तुम्ही नित्यनेमाने पालन करा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे वच स्नान करण्याचे पाच प्रकार असतात ब्रह्मस्नान देवस्नान ऋषी स्नान, देव स्नान, स्नान मानवस्नान आणि दानवस्नान या पाचही स्नानांना वेळेनुसार विभागण्यात आले आहे शास्त्रांमध्ये मुहूर्तामध्ये केल्या जाणाऱ्या स्नानाला सर्वश्रेष्ठ समजले गेले आहे ब्रह्म मुहूर्त म्हणजे रात्रीचा अंतिम प्रहर आणि सूर्योदयापूर्वीचा एक दीड तास म्हणजेच साधारणपणे सकाळी चार ते साडेपाच पर्यंतची वेळ शास्त्रामध्ये ही वेळ दिवसाची सर्वश्रेष्ठ वेळ समजली जाते कारण या वेळेला वातावरणामध्ये अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा भ्रमते ही वेळ देवतांची वेळ असते त्यामुळे या वेळेमध्ये म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये देवतांचे स्मरण करून केल्या जाणाऱ्या स्नानाला विशेष महत्व आहे या स्नानाला सर्वश्रेष्ठ समजले गेले आहे या वेळेमध्ये स्नान केल्यानंतर व त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी आणि शांती येत असते दिवसभर मन सकारात्मक ऊर्जेने आणि ताजगीने परिपूर्ण राहतो ब्रह्मस्नान केल्याने मनुष्य रोग तथा आजारपणापासून दूर राहतो त्याचा शरीर निरोगी आणि स्वस्थ राहत दुसरं आहे देवस्नान सकाळी पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला देवस्नान समजले जाते सर्व पवित्र नदींचे स्मरण करून केल्या जाणाऱ्या या स्नानाला श्रेष्ठ स्नान समजले गेले आहे या वेळेला स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर निघून जातात अशा प्रकारे देवस्नान केल्याने तनासोबत मनाची सुद्धा शुद्धी होते या वेळेला स्नान केल्यामुळे धनसंपत्तीमध्ये वृद्धी होत असते मनुष्याला सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते सकाळी जेव्हा आकाशामध्ये तारे दिसतात त्यावेळेला केल्या जाणाऱ्या स्नानाला ऋषी स्नान असे समजले जाते है। या वेला हे स्नान सुद्धा श्रेष्ठ स्नान आहे या वेळेला स्नान केल्याने मानसिक शांती मिळत असते त्यानंतर आहे मानव स्नान सकाळी सहा ते आठ या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला मानवस्नान समजले जाते हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदय झाल्यानंतर केले जाते या वेळेला स्नान करणे सुद्धा चांगले समजले जाते मानव के स्नान केल्याने शरीरामध्ये सदैव ताजगी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते जी ऊर्जा आपल्याला कुठलेही कार्य करण्यासाठी सदैव उत्साहित करत असते परंतु मनुष्याने या गोष्टीची नेहमी काळजी घ्यावी की कधीही सूर्योदय झाल्याच्या दोन तासानंतर स्नान करू नये म्हणजे सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे अनुचित समजले जाते यावेळेला वातावरणामध्ये दैवी शक्ती खूप कमी असतात आणि म्हणूनच मनुष्यामध्ये उत्साह आणि ऊर्जेची कमतरता दिसू लागते ज्यामुळे दिवसभर त्याच्या शरीरामध्ये ताजगी राहत नाही त्याला प्रत्येक कामामध्ये आळस येतो पूर्ण दिवस शरीरामध्ये सुस्ती राहत असते आणि कोणत्याही कामांमध्ये त्याचं मन लागत नाही सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान केल्याने मनुष्याच्या जीवनामध्ये दुर्भाग्य येत असते त्याच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास व्हायला सुरुवात होते असा मनुष्य ज्या पण ठिकाणावर जातो तो त्याच्या सोबत दुर्भाग्य घेऊन जात असतो पुढे साधू म्हणतात तुझ्या या तिन्ही मुली सकाळी उशिरा स्नान करतात ज्या कारणामुळे त्यांच्या सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आहे आणि आता तुझी सुद्धा सर्व धनसंपत्ती नष्ट झाली आहे सूर्योदय झाल्यानंतर खूप काळ जे लोक स्नान करत नाही अशा लोकांना मनामध्ये क्रोध द्वेष नकारात्मकता चिडचिडेपणा भरलेला असतो ज्यामुळे अशा लोकांच्या कामांमध्ये नेहमी अडचणी येत राहतात आणि म्हणूनच शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की मनुष्याने कधीही ब्रह्मस्नान देवस्नान ऋषी कि स्नान किंवा मानव स्नान करावे प्रतिदिवस या वेळेमध्ये उठून स्नान केल्याने त्याचबरोबर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर देवपूजा केल्यानंतर आपल्या शरीराला सकारात्मक ऊर्जेची उत्साहाची प्राप्ती होते आणि आपल्या अनेक समस्यांचे निवारण हळूहळू होऊ हर� लागते आपल्या शरीरातून सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होऊ लागते आणि सुख समृद्धीचे मार्ग आपल्यासाठी खुले होऊन लागतात संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी आवश्यक नसेल तर बिलकुल स्नान करू नये भगवान श्री हरी विष्णू म्हणतात हे वत्स आता मी तुला स्नान करते वेळी अत्यंत महत्वपूर्ण मंत्राबद्दल सांगणार आहे आणि म्हणूनच तू हा मंत्र अगदी लक्षपूर्वक आहे जो पण मनुष्य स्नान करत असताना या मंत्राचं उच्चारण करतो त्या मनुष्याचे सर्व पाप त्याच वेळेला नष्ट होऊन जातात त्या मनुष्याचा दुर्भाग्य काळ नष्ट होतो आणि अशा मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होत असते मंत्र असा आहे की गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मण्यवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता जया गणकी, पुर्न जले पूर्ण समुद्र समुद्रसहिता कुरवंतु मे मंगलम या मंत्राचा अर्थ असा आहे की गंगा हे यमुना हे गोदावरी हे सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी आणि सर्व नदी माता समुद्र देवता माझ्या स्नान करण्याच्या जलामध्ये कृपया तुम्ही सर्वांनी यावे आणि माझे स्नान पवित्र करावे या मंत्राच्या उच्चाराने सर्व तीर्थस्थानावर स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असत अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णू यांनी साधूच्या रूपात जाऊन त्या शेठला स्नान करण्याचे महत्व समजावून सांगितले त्यानंतर शेठच्या तिन्ही मुलींना त्यांची चूक समजली त्या त्यांच्या सासरी राहण्यासाठी निघून गेल्या व भगवान श्रीहरी विष्णू जे साधूच्या रूपात आले होते त्यांनी जे काही स्नानाबद्दल महत्व सांगितले होते जे काही नियम सांगितले होते त्या सर्व नियमांचे पालन त्या तिन्ही मुली करू लागल्या तिन्ही मुली सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठून स्नान करू लागल्या नित्यनियमाने सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करू लागल्या सकाळी ब्रह्म मुहूर्तावर स्नान केल्यामुळे त्यांचा शरीर पवित्र होऊ लागलं आणि त्यांच्या सभोवताली असणारी नकारात्मक ऊर्जा सुद्धा पूर्णपणे नष्ट होऊन गेली व हळूहळू त्यांच्या नवऱ्याचा व्यापार सुद्धा खूप चांगल्या प्रकारे चालू लागला ते सर्व काही त्यांना पुन्हा प्राप्त झाले व त्यानंतर तिन्ही बहिणी खूप आनंदाने जीवन व्यतीत करू लागली मित्रांनो अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये स्नान करण्याचे अत्यंत महत्व आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी रोज सकाळी लवकर स्नान करावे सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे अशुभ आहे अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णू यांनी गरुडाला स्नान करण्याचे महत्व आणि नियम समजावून सांगितले आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ